प्रभाग क्रमांक 20 मधील अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार प्रथमेश गालिंदे आहेत, जे की एक युवा चेहरा अजितदादांनी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आज आपल्यासोबत ॲडव्होकेट प्रथमेश गालिंदे आहेत. आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की प्रभाग क्रमांक 20साठी त्यांचे काय विजन आहेत.
नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट प्रथमेश प्रवीण गालिंदे. मी दादांच्या पॅनलमधून प्रभाग क्रमांक 20 अ मधून आज दादांनी मला संधी दिलेली आहे. तर आज हा माझा प्रभाग क्रमांक 20 अतिशय मोठा प्रभाग आहे आणि ह्या प्रभागामध्ये जो 7,500 क्युरेटली असलेला मतदारसंघ आहे आणि माझ्या प्रभागामध्ये आत्तापर्यंत मी जेवढं लोकांमध्ये फिरलेलो आहे, तर माझा प्रभाग हा पूर्णपणे डेव्हलप झालेला आहे. तरी अन्य काही प्रश्न असतील तर त्या प्रश्नांच्या सोडवण्याकरिता मी आज लोकांमधले दशक्रिया विधी घाट असेल किंवा दफनभूमी असतील किंवा सार्वजनिक शौचालय असतील आणि पाणी पुरवठ्याचे प्रश्न असतील किंवा इतर काही मेंटेनन्सचे प्रश्न असतील, तर आमच्या इथे माझ्या प्रभागामध्ये खूप मोठी बाजारपेठ आहे. बाजारपेठमध्ये काही स्वच्छता ची ठिकाणं असतील, जे तिथे आपल्याला काही काम करावं लागत असेल आणि अन्य काही जे काही औषध प्रशासन वगैरे अजून इतर कुठल्या गोष्टींचे प्रश्न असेल तर ते सोडवण्याचं मी काम करणार आहे. आणि दादांनी जो आत्ता विकासाचा रथ आत्तापर्यंत घेऊन आलेला आहे, तोच पुढे घेऊन दादांच्या सोबत त्याला गती देण्याचं आम्ही काम करणार आहोत.